अ, नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma.
Mumma.
तर अ, मंडळी, आज आहे गुरुवार आणि गुरुवार असलं का तुम्हाला माहिती आहे आमची थोडी स्वामी सेवाच होते सकाळी सकाळी. त्याच्यानंतर मग अ, आमचं घरातलं जे रुटीन आहे ते चालू होऊन जातं. आणि काल हो मला अक्षराच्या हेअरसाठी खूप कमेंट्स येतात की ताई स्टेप विथ म्हणजे स्टेप कट हा बरोबर नाही झालेला. तर अ, खरं सांगू का, मला पार्लरवाल्याने पहिलेच केसांना हात लावायच्या आधीच क्लिअर केलं होतं की हिच्या हेअर्सवरती स्टेप कट हा शो होणार नाही म्हणून दिसणार नाही. आणि तिने मला you cut suggest केला होता, राईट ना, तिच्या केसांसाठी, की तो केस छान you cut छान दिसेल तिच्या केसांमध्ये किंवा तिचा लुक येऊन जाईल त्याच्यामध्ये, स्टेप व्यवस्थित तिच्या केसांमध्ये नाही दिसणार. तर अ, हे मला पहिलेच माहिती होतं. पण मग अक्षराची हौस होती की तिला स्टेप कट करायचा आहे. हो ना मॅडम? अ?
हो.
तुझी इच्छा होती ना स्टेप कट करायची? तिची हौस होती की स्टेप कट करायची. त्यामुळे मग मी अं, म्हणजे आम्ही दोघींनी तिच्या मी तरी तिला विचार करायला पार्लरवाल्यांनी टाईम दिला होता की तू विचार कर आणि मग फायनल कर. पण नाही, ती अं, तिचं विचार म्हणजे तिचा पक्का निर्णय होता की मला स्टेप कटच करायचा आहे. त्यानंतर तिने स्टेप कट केला आणि मग तो तुम्हाला तुम्ही बाहेर काही स्टेप कट वाटतच नाही वाटतच नाही म्हणून. तर हे पहिलेच माहिती होतं की तिच्या स्टेपवरती म्हणजे तिच्या केसांमध्ये स्टेप कट हा अ, दिसून येणार नाही म्हणून. पण हो, आत्ता तिने हेअर वॉश वगैरे व्यवस्थित केलं आहे आणि आत्ता तुम्ही बघू शकता, आत्ता तो वाटतोय थोडाफार स्टेप कट सारखा. बघू पुढे. आणि हा फ्रंट पण आहे इकडे लेअर दिसतोय, म्हणजे थ्री स्टेप कटमध्ये तीन स्टेप असतात, ते तिचे दिसतात प्रॉपर. आत्ता तरी तिने जसे हेअर वॉश केलं वगैरे आणि तिला आता सांगितलं की केसांची खूप चांगल्या प्रकारे काळजी घ्यायची म्हणून, तर अ, दिसतो आहे. तर मला असं वाटतं की तुम्हाला क्लिअर झालं असेल. बघा, मी अ, सगळे मला बोलताय हेअरकट व्यवस्थित केला नाही केला नाही, असं नाही आहे. तर ताईंनी आधी पण माझा कट केलेला आहे आणि अ, त्यांनी मला पहिलेच क्लिअर केलं होतं. तर, तर अ, मी त्यांच्यावरती ब्लेम नाही देऊ शकत की त्यांच्या त्यांनी चुकवलं आहे किंवा त्यां त्यांच्याकडनं परफेक्ट झाला नाही, मी असं बोलू शकत नाही, कारण त्यांनी ऑलरेडी सांगितलेलं होतं अ, की असं होऊ शकतं म्हणून तुम्ही विचार करा. बट ठीक आहे, केस आहेत हा परत वाढतील, एवढं काय काय नाही. अ, असं काही ना काही ट्राय करत राहायचं, जे आपल्याला आवडतं ते नक्की करावं माणसाने. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी त्याच व्हिडिओमध्ये पण पो- बोलली होती की जे तिला आवडतं ते मी करून देईल म्हणून, आणि तिला जे आवडत होतं ते मी करून दिलं. अ, परत वाढतील केस, अजून काय काय नाही, तीन महिन्यातच लगेच अ, केस वाढून जातील, तीन चार महिन्यामध्ये, असं काय जास्त वेळ लागणार नाही. तर ठीक आहे, चलताय उतना तो बनताय बाई, नाही <laughs> ठीक आहे.
हा.
पण ती हॅप्पी आहे, तिचे केस ती बोलते शॉर्ट झाले त्याच्यातच मी खूप खुश आहे ताई, राहू दे. ठीक आहे म्हटलं, त- तीन महिन्यानंतर आपण वेगळं काहीतरी अजून त्याच्यामध्ये करूया. तर मग ठीक आहे, चालेल, काही हरकत नाही या गोष्टींसाठी. तुला काय बोलायचं आहे?
नाही काय नाही.
तुला, तू हॅपी आहे?
हा, खुश आहे मी.
आ? खुश आहे?
हा, मी खुश आहे.
सांग सर्वांना का मी खुश आहे म्हणून. <laughs> ठीक आहे, बघा तिला मी तुमच्यासमोरच क्लिअर करून घेतलं की तू खुश आहे, तुझ्या इच्छाप्रमाणे झालंय सगळं. तर ठीक आहे, चालेल. तर मंडळी आजचा जो टॉपिक असेल तो काय असेल ते क्लिअर करते की तुम्हाला माहिती आहे की आपण मेहंदी सगळेजण लावत असतो केसांमध्ये. मेहंदी श म्हणजे केसांसाठी खूप चांगली पण असते, शिवाय ती थंड पण असते आणि मेहंदी लावल्यानंतर केसांना शाईन पण खूप छान येते. तर या सगळ्या गोष्टी असतात मेहंदीच्या बाबतीत. भरपूर प्रकार आहेत मेहंदीचे. हिना मेहंदी आहे, नुपूर मेहंदी आहे, या व्यतिरिक्त आजकाल मार्केटमध्ये कलर्स पण आहेत, बरगंडी कलर्स आहेत. त्याच्यानंतर भरपूर प्रकारचे मार्केटमध्ये अवेलेबल भेट मिळून जातात. चांगल्या चांगल्या ब्रँडेड पण गोष्टी आहेत याच्यामध्ये. पण आपण नैसर्गिकरित्या आपल्या केसांना कलर कसं करू शकतो, घरी आपण बरगंडी कलर हा हेअर्सला कसा देऊ शकतो, हे मी थोडक्यात तुमच्यासोबत शेअर करते. आणि मेहंदीमध्येच काही गोष्टी आहेत त्या मिक्स केल्यानंतर बरगंडी कलर येतो. आणि दर महिन्यामध्ये किंवा एका महिन्यामध्ये दोन महिन्यात जर मध्ये मेहंदी तुम्ही केसांवरती अप्लाय करणार त्या पद्धतीने तर तुमचा जो हेअर कलर आहे तो परमनंटली होऊन जाईल बरगंडी कलर. हे मी तुम्हाला खात्री देऊ खात्रीपूर्वक सांगू शकते, कारण माझ्यासमोर भरपूर अशी उदाहरणं आहेत, मी पाहिलेलं आहे स्वतः की त्यांचा कलर जो आहे तो पूर्णपणे बरगंडी कलर झालेला आहे. नेहमी त्या प्रोसेसने मेहंदी क म्हणजे मेहंदी अप्लाय करून केसांवरती. तर मग चला ती प्रोसेस थोडी म्हणजे त्या मेहंदीमध्ये आपल्याला काय मिक्स करू शकतो, कोणत्या गोष्टी ॲड करायच्या जेणेकरून जे तुमचे केस आहेत त्यांना नॅचरली असा बरगंडी कलर येऊ शकतो. तर ठीक आहे, चला ही मेहंदी कशी भिजवते, मेहंदीमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी ॲड करते ह्या तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा. हे पाहू शकता तुम्ही, नुपूर हिना मेहंदीचं पॅकेट आहे आणि इकडे तुम्ही बघू शकता गोदरेजची ब्रँड आहे हा Nupur Hina, hundred percent pure Hina mehndi आहे ही. ठीक आहे. आणि ह्या मेहंदीचा खूप चांगला अनुभव आहे माझ्यासाठी. माझी आई पण ही वापरायची, प्लस आमच्या बिल्डिंगमधले म्हणजे माहेरीच्या साईडला बिल्डिंगमधले खूप बायका होत्या त्या ह्या मेहंदी हा नेहमी एका महिन्यातून किंवा दीड महिन्यातून नेहमी आपल्या केसांवरती ही मेहंदी लावत असायच्या आणि माझ्याकडनंच लावून घ्यायच्या, त्यामुळे मला माहिती आहे या सगळ्या गोष्टी. तर चला मग ही नुपूर मेहंदीचं एक पॅकेट आहे, तुम्ही बघू शकता. आणि इकडे मी एक घेतला आहे बीट, हे बीट आहे ढिंकी टिकी ढिंकी टिकी, आणि दोन पाऊच आहे, कॉफी आहे ही, ते घेतले आहेत मी. तर मग फक्त या तीनच गोष्टी आपण ॲड करायच्या आहे. याच्यामध्ये तुम्ही अंड जे असतं, अंड्याचा जो जो मधला पिवळा भाग असतो तो काढून घ्यायचा आणि जी व्हाईट कलरची एक लिक्विड असतं ते तुम्ही या मेहंदीमध्ये टाकू शकता, जेणेकरून तुमच्या केसांना ते कंडिशनरचं काम करतं आणि शाईन येते, छान सिल्की होतात केस. पण मी अंड नाही ॲड करणार आहे, मी फक्त या दोनच गोष्टींमध्ये मेहंदी भिजवणार आहे. तर चला या बीटचं मी काय करते ते तुम्हाला दाखवते. तर बीट मी इकडे कट करून घेतलंय आणि याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे.
आणि याचे आपल्याला छोटे छोटे काप करून घ्यायचे. वाव, बीटचा जो नॅचरल कलर आहे तो बघा हाताला येतोय. तर मी ही एक बीट कट करून घेतले आहे आणि सोबतच घेते मिक्सरचं भांडं आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळे बीटाचे तुकडे टाकून घेणार आहे मी. आणि हे मिक्सी हे जारमध्ये बारीक करून घेणार आहे, त्याची प्युरी प्युरी बनवून घेणार आहे मी. तर तुम्ही इकडे बघू शकता बीटचा मी पूर्ण बीट असं एकदम मस्त घट्ट घट्ट अशी प्युरी करून घेतली आहे. तुम्ही कलर बघू शकता बीटचा. हा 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 हे पण साईडला साईडला लागले ते पण काढून घेते. तर आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे, हा जो बीटचं जी मी प्युरी बनवून घेतलेली आहे ती ह्या पातेल्यामध्ये काढून घ्यायची आहे. तर मी बीटची प्युरी करून घेतली आहे आणि ती उकळायला ठेवली आहे गॅसवर, तुम्ही इकडे बघू शकता. आणि हे जे मी दोन कॉफी पाऊच घेतलेत ते आपण त्या प्युरीमध्ये ऍड करायचे आहेत. शकता तुम्ही दोन कॉफी पाऊच याच्यामध्ये ऍड केले आणि हलवून घेणार आहे व्यवस्थित. तर तिकडे ते उकळी येऊपर्यंत आपण ही मेहंदी आहे ही काढून घेणार आहोत. आणि किती क्वांटिटीमध्ये लागते तुमच्या हेअर्सला, किती क्वांटिटीमध्ये लागेल हे तुम्ही ठरवा. आता अक्षराचे हेअर मी छोटे केलेले आहेत सध्या, तर मला नाही वाटत की हे पूर्ण पॅकेट तिच्या केसांसाठी यूज होईल म्हणून, तर मी याच्यातला हाफच घेणार आहे. माझ्याकडे स्टीलची वाटी आहे आणि तुम्हाला एक गोष्ट अजून सांगते की जर तुम्हाला मेहंदी भिजवायची असेल ना तर तुम्ही लोखंडाच्या भांड्यामध्ये भिजवा, लोखंडी तवा असेल, लोखंडी कढई असेल तर या गोष्टींमध्ये तुम्ही नक्की भिजवा, अजून चांगला कलर येतो मेहंदीला. पण माझ्याकडे नाही आहेत, माझ्याकडे काही ऑप्शन नाही आहे, त्यामुळे मग मी काय करते मी काय करते ह्या स्टीलच्या बाउल वाटीमध्येच मेहंदी भिजवून घेते.
एवढी मेहंदी पुरी पुरेशी आहे, एवढी मेहंदी पुरेशी आहे हिच्या केसांसाठी. आणि जर तसं मला काही वाटलंच तर मी पुन्हा ॲड करून घेईल. आणि तुम्ही बघू शकता हे पाणी पण रेडी आहे, जे बीट आणि कॉफी घालून उकळलंय ते रेडी आहे. पण आता हे आपल्याला गरम गरम यूज नाही करायचंय, त्या पाण्याला थोडं थंड होऊन द्यायचंय. त्याच्यानंतर पुढची प्रोसेस मी तुमच्यासोबत शेअर करते. हे थोडंसं गार झालेलं आहे, पण मग गरम असतानाच एक नेक्स्ट प्रोसेस आहे ती करून घेते मी. एक पातेलं घेतलं आहे आणि हे पातेल्यामध्ये ते पाणी, हे जे पातेल्यामध्ये आहे ते पाणी गरम आहे, ते थोडं थंड झाले आता. तर आपण काय करणार आहोत माहिती आहे, ह्या चहा गाळणीने आपण हे जे कॉफीचं आणि बीटचं जे पाणी केलेलं आहे ते चाळणीने चाळून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, मी सगळं त्या बीटातलं जे पा बीटाचा जो किस आहे त्याचं पूर्ण जे पाणी आहे ते काढून घेते. तर मंडळी, हे अशा प्रकारे बीट आणि कॉफीचं पाणी तयार आहे. ते थोडं गरम आहे, त्याला मी थोडं थंड होऊन देते आणि नंतर याच्यातच आपण मेहंदी भिजवणार आहोत. तर मेहंदी घेतली आहे मी आणि आता हे जे पाणी आहे ते पूर्ण गार झालेलं आहे, थंड झालं आहे मस्त. त्याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी ॲड करायचं. व्हिडिओ येतोय ना बरोबर? हे बघा, थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे. थोडंसं डायरेक्ट एकत्र टाकू नका, जास्त झालं तर पुन्हा तुम्हाला मेहंदी टाकावी लागेल.
तुम्ही बघू शकता इकडे मेहंदी छान भिजली आहे. तर मग मेहंदी छान भिजवली मी आणि पाणी पण बरोबर परफेक्ट झालं आहे तेवढं जेवढं मला पाहिजे होतं तेवढं. तर ही मेहंदी मी जवळजवळ आता एक ते दीड तास भिजवणार आणि त्याच्यानंतर अक्षराच्या केसांना मेहंदी कशी अप्लाय करतात ते तुम्हाला दाखवते. थोडं पूर्ण डिटेल्समध्येच दाखवल मी कशी अप्लाय करू शकतो आपण मेहंदी केसांमध्ये. तर चला, आणि हो मी काही ग्लोव्ज वगैरे घातलेले नाही, काही नाही, जसं आपण नॅचरल पद्धतीने घरामध्ये करू शकतो त्या पद्धतीने मी ट्राय केलेले आहे. तर आता दीड तास झालेला आहे आणि मेहंदी छान भिजली आहे, तुम्ही इकडे बघू शकता छान मस्त मेहंदी भिजली आहे. आणि आता अक्षराच्या केसांवरती मी लावते, सेक्शन करून मेहंदी लावते मी. तर मंडळी अक्षराचे केस बघा तुम्ही, छान वाटतायत आणि तुम्हाला दाखवते की तिचा कसा स्टेप कट आहे ते. फिरव असे तुम्ही इकडे बघू शकता, हे बघा. <laughs> तर छान दिसतोय. त्या केसांवरती छान मेहंदी लावून घेऊ. तिने हेअर वॉश केलेला आहे मॉर्निंगला. आता अक्षराचा हेअरकट आता तुम्हाला खूप छान दिसत असेल, केस मोकळे केले तिने. तर हा जो फर्स्ट लेअर आहे, एक मिनिट, हा जो फर्स्ट लेअर आहे आणि इकडे एक या साईडला जो दिसतो तो सेकंड लेअर आहे आणि बॅक साईडला एक लेअर आहे. असे टोटल थ्री स्टेप दिलेले आहेत त्यांनी. तर चला मग मेहंदी अप्लाय करून घेते. मेहंदी अप्लाय करण्यासाठी तुम्ही बघू शकता मी फर्स्ट जर हा वरचा भाग आहे इकडचे केस घेते स्टार्टिंगला, हे केस पुढे ठेवते, सेक्शन करून घेते केसांचे तीन सेक्शन. तर मधला हा एक बट म्हणू शकता आपण आपल्या भाषेमध्ये, तर ही बट घेतली मी एक. आणि मेहंदी इकडे बघू शकता साईडला छान दीड तास भिजवली आहे आणि आपण अप्लाय करायची आहे मेहंदी. तर मी ट्रायपॉड लावला आहे त्यामुळे तुम्हाला कितपत दिसतंय ते मला माहिती नाही, बट माझा प्रयत्न हे की मी व्यवस्थित तुम्हाला दाखवेल. आणि मेहंदी लावतानाही मुळापासून लावायची जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल, कारण थंड असते, डोक्याला थंड लागतं, शांतता भेटते. त्याच्यासाठी जसं आपण तेल कसं लावतो, नवरत्न तेल वगैरे लावतो बघा, त्या टाईपमध्ये वाटतं मग. आणि मग काय करायचं आहे, याचं पूर्ण असं रोल करायचं आहे, पुन्हा मेहंदी अप्लाय करायची थोडीशी.
अक्षराची मेहंदी लावून झालेली आहे, तुम्ही माझे हात बघू शकता मेहंदीचे. आता जस्ट मी हँडवॉश केलं आहे, पण निघत नाही आता, ते काही निघणार नाही लवकर. आणि हो, अजून एक गोष्ट सांगते की मी ट्रायपॉड सेट केलेला आहे, ट्रायपॉडवरती व्हिडिओ शूट करायचं चालू आहे. विशाल ऑफिसला गेलेले आहेत आणि ट्रायपॉडवरती पण शूट करायला पॉसिबल होतो कारण Aarvish झोपलेला आहे त्यामुळे. तर मग नाहीतर मग तुम्हाला माहिती आहे माझं रिंग लाईट कुठे असते तर मग ट्रायपॉड कुठे असतं असं झालं असतं, पण तो झोपला आहे, मग आम्ही हाच टाईम निवडला. आणि हो, व्हिडिओ येण्यासाठी थोडं लेट होईल, तर मला कमेंट्स पण येतात चार साडेचार नंतर की ताई व्हिडिओ कधी येणार आहे, ताई व्हिडिओ कधी येणार आहे. तर आज थोडं लेट, म्हणजे एक सहा सहा आता पाच वाजत आलेत. तर मग मी हा व्हिडिओ पोस्ट करेल सहा साडेसहा सातपर्यंत तुम्हाला येऊन जाईल फायनल लुकमध्ये पाह पाहायला. तर मग चला भेटू थोड्या वेळातच. तर अक्षराने जस्ट हेअर वॉश केलेले आहे, आंघोळ केली अक्षराने. आणि काय झालं की अक्षरा दुपारी झोपली गेली, म्हणजे तिला मेहंदी लावल्यानंतर तिला एवढं शांत वाटत होतं की ती झोपी गेली. आणि झोपी गेल्यानंतर मग मी तिला डिस्टर्ब नाही केलं, म्हटलं उठवलं नाही, म्हटलं जेव्हा उठेल तेव्हा उठेल, कारण शांत वाटत होतं ना खूप. <laughs> तर तुम्हाला आता मी तिच्या केसांचा लुक दाखवते. आता संध्याकाळची वेळ आहे त्यामुळे एवढं क्लिअर नाही दिसणार, पण जर उन्हात गेलं तर ते अक्षरशः केस चमकतील हे मला माहिती आहे. तर बघा थोडा थोडा तो लुक तुम्हाला दिसत असेल कदाचित. इकडे बघा तुम्ही कलर इथे दिसतोय बघा, बरगंडी कलर आलेला आहे. हे बघा, हे बघा हलका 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 दिसतोय बरगंडी कलर मध्ये मध्ये. आणि खरंच छान वाटतायत आता केस, आणि सिल्की पण झालेत तिचे केस आता ना.
हां.
इकडे पण या पण बाजूला दिसतायत बघा, हे बघा बरगंडी बरगंडी कलर मध्ये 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 दिसतोय. तर आशा, हा Aarvish, हा Aarvish काय झालं, Aarvish आवाज देतोय मध्ये मध्ये. तर अशा प्रकारे तुम्ही घरी बरगंडी कलर तयार करू शकतात आणि ही एकदम नैसर्गिक पद्धत आहे. ही एकदम नैसर्गिक पद्धत आहे. आणि हे जर तुम्ही असं कंटिन्यू सहा महिने किंवा एक वर्ष जर यूज केलं तर तुमचा जो केसांचा कलर आहे तो अक्षरशः बरगंडी कलर होऊन जाणार, याची मी तुम्हाला खात्री देते. तुम्ही करून बघा नक्की, याचा फायदा होईल तुम्हाला. आणि बाहेरचे कलर मेट किंवा जास्त महागाचे कलर्स वगैरे आणायची तुम्हाला गरज नाही वाटणार. नुपूर मेहंदी ही आपल्या केसांसाठी चांगली असते, शिवाय डोक्याला पण थंड थंडक वाढ भेटते आणि माणसाला झोप लाग शांत लागते खरं तर मेहंदीनी. तर या सगळ्या गोष्टी आहेत, ते सगळे फायदे आहेत. हा व्हिडिओ मी इकडेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा,
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
ओके, सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.